माजी आमदार डॉक्टर बी.एस. पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करा, लोकक्रांती महिला सेनेचे जिल्हाधिकारी धुळे यांना निवेदन. माजी आमदार डॉक्टर बी.एस. पाटील यांच्यावर कडक कारवाई करा, लोकक्रांती महिला सेनेचे जिल्हाधिकारी नाशिक यांना निवेदन. पिंपळनेर येथे काचेच्या गॅस शेगडीचा व त्यावरील कुकरचा स्फोट. चौगाव येथे कांदा चाळीवर वीज कोसळल्याने 30 ट्रॅक्टर कांदा जळून खाक. साक्री तालुक्यातील सामोडे शिवारात वीज कोसळून घोडा, गाय, वासरू व शेळीच्या पिल्लूचा मृत्यू.
This is Channels Television's breaking news.
जळगावचे खासदार ए.टी. पाटील यांनी आयोजित केलेल्या मेळाव्यात भाजपाचे माजी आमदार डॉक्टर बी.एस. पाटील यांनी महिला आमदार सौ स्मिताताई वाघ यांच्यावर अश्लील भाषेत टीका केल्याने महिलांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. माजी आमदार डॉक्टर बी.एस. पाटील यांनी केलेल्या अश्लील वक्तव्यामुळे महिला जातीचा अवमान व अपमान झाल्याची भावना राज्यातील महिला वर्गांमध्ये निर्माण झाली असून लोकक्रांती महिला सेनेच्या धुळे जिल्हा शाखेच्या वतीने जिल्हाधिकारी धुळे यांना निवेदन देऊन माजी आमदार डॉक्टर बी.एस. पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना कठोरात कठोर शासन करावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी संतप्त झालेल्या महिलांनी माजी आमदार डॉक्टर बी.एस. पाटील यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. यावेळी मीडियाशी बोलताना महिलांनी माजी आमदार डॉक्टर बी.एस. पाटील यांच्यावर राग व संताप व्यक्त केला. प्रशासनाने माजी आमदार डॉक्टर बी.एस. पाटील यांच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा राज्यातील महिलांच्या विविध संघटनांच्या रोषाला प्रशासनाला सामोरे जावे लागेल, असा इशाराही यावेळी लोकक्रांती महिला सेनेच्या वतीने देण्यात आला आहे.
माझे आमदार डॉक्टर BS. Patil यांना जर बोलायचं होतं महिलांना, ते चांगल्या पद्धतीने बोलायला पाहिजे होतं की असं महिला एक स्त्री आहे, त्यांनी पण जन्म घेतलेला आहे, ते स्त्रीच्या पोटीच जन्म घेतलेला आहे, ते असं स्त्रीला तुच्छ समजू नये असं माझं म्हणणं आहे. सगळ्या महिला हे आपले आई बहीण असे असतात, त्यांचे पण आई बहीण आहेत ना, ते त्यांना असं बोलायला योग्य न होत. सर्व स्त्रिया, त्यांची आई सुद्धा एक स्त्री आहे, त्यांनी जन्म घेतलेला आहे, एक स्त्रीच्या पोटीत जन्म घेतलेला आहे. त्यांच्या आई बहीणला ते असं वेडं वाकडं बोलतील का? तसं त्यांनी कुठलीही स्त्रीला असं वेडं वाकडं.
महिलांविषयी लज्जास्पद शब्द बोलणाऱ्या डॉक्टर BS. पाटीलांचं, महिलांविषयी लज्जास्पद शब्द बोलणाऱ्या डॉक्टर BS. पाटीलांचं, डॉक्टर BS. पाटीलांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. डॉक्टर BS. पाटीलांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. महिलाविषयी लज्जास्पद शब्द बोलणाऱ्या डॉक्टर BS. पाटीलांचं, महिलांविषयी लज्जास्पद शब्द बोलणाऱ्या डॉक्टर BS. पाटीलांचं, डॉक्टर BS. पाटीलांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. BS. पाटीलांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
नाशिक येथेही लोकक्रांती महिला सेनेच्या संतप्त महिलांनी जिल्हाधिकारी नाशिक यांना निवेदन देऊन माजी आमदार डॉक्टर BS. Patil यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी संतप्त झालेल्या महिलांनी जिल्हाधिकारी नाशिक यांच्या कार्यालयासमोर निदर्शनं केली. माजी आमदार डॉक्टर BS. Patil यांना आमच्या भावांनी चांगले बदडले आहे. त्यांनी लवकरात लवकर महिला आमदार स्मिताताई वाघ यांची जाहीर माफी मागावी, अन्यथा लोकक्रांती महिला सेना आपले आंदोलन तीव्र करेल. महिलांविरुद्ध अश्लील, लज्जास्पद व अवमानकारक बोलणाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही होत नसल्याने गुन्हेगारांचे मनोबल वाढत असल्याची व्यथाही यावेळी उपस्थित महिलांनी व्यक्त केली आहे. पिंपळनेर रामनगर भागातील निसार शेख यांच्या घरी काचेच्या गॅस शेगडीचा स्फोट झाल्याने गॅसवरील कुकरचाही स्फोट झाल्याची घटना घडली आहे. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झालेले नाही. दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता निसार शेख इसाक यांची पत्नी शमीना शेख या गॅस शेगडीवर कुकर लावून डाळ शिजवत होत्या. गॅस शेगडी ही काचेची होती. अवघ्या 15 ते 20 मिनिटांनी काचेची गॅस शेगडी तडकन पडाडली. शेख शमीनांच्या अंगातोंडावर सर्व काचेचे तुकडे उडाले. त्याचवेळी शेगडीवर डाळ शिजवणाऱ्या कुकरचाही स्फोट झाला. कुकरमधील डाळ किचन ओट्यावर व भिंतीवर उडाली. स्फोट झालेल्या शेगडीवरील काचेचे तुकडे शमीना शेख यांच्या तोंडावर व अंगावर उडाले. सुदैवाने त्या जखमी झाल्या नाहीत, परंतु महिलांनी काचेची गॅस शेगडी वापरू नये, ती अतिशय धोकेदायक असल्याचे त्यांनी यावेळी मीडियाशी बोलताना सांगितले.
धुळे तालुक्यात दिनांक 15 एप्रिल रोजी झालेल्या वादळी पावसात चौगाव येथे कांद्याच्या चाळीवर वीज कोसळून 30 ट्रॅक्टर कांदा जळून खाक झाला आहे. चौगाव येथील शेतकरी ओंकार उदेलाल महाले यांच्या शेतातील कांदा चाळीवर वीज कोसळून ही घटना घडली आहे. कांदा चाळ पूर्णतः जळून खाक झाली असून कांद्याला लागलेली आग विझवण्यासाठी बादलीने पाणी मारले जात होते. दिनांक 16 एप्रिल रोजी साक्री तालुक्यातील सामोडे येथे झालेल्या अवकाळी पावसामुळे वीज पडून घोडा, गाय, वासरू आणि एक शेळीचे पिल्लू मृत पावले आहे. सामोडे शिवारात संजय रामदास बदाने यांच्या शेतात काळू अनाजी गोयकर यांच्या मेंढ्या व घोडे बसवले होते. या शेतात अचानक वीज कोसळल्याने एक घोडा मेला व सामोडे शिवारात मोहन संपत पवार यांची गाय व वासरू आणि एक शेळीचे पिल्लू वीज कोसळल्याने मृत पावले आहे. एकूण 31,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. अमरावती येथील किरण वासुदेव भागवत, वय वर्ष 19, हा मुलगा शाळेला सुट्टी असल्याने सामोडे येथील काका संजय भगवान क्षीरसागर यांच्याकडे सुट्टीचा आनंद व गोडदे येथील बहिरम देवाची यात्रा निमित्त आला होता. दुपारी मावसभाऊ दिलीप व किरण दोघांनी जेवण झाल्यानंतर 1:30च्या सुमारास नदीकडे फिरायला गेले असताना नदीवरील बंधाऱ्याचे पाणी पाहून किरण म्हणाला, आमच्याकडे असं पोहायला पाणी मिळत नाही. म्हणून किरण याला पोहण्याची इच्छा झाली व मावस भावाकडे स्वतःचा मोबाईल देऊन माझी शूटिंग कर, मी पोहतो असं सांगून त्याने कपडे काढून नदीत पहिली उडी मारली. परत वरती येऊन भावाला सांगून शूटिंग कर दुसरी उडी मारली, पण दुर्दैवाने तो वरती आलाच नाही. तो वरती येत नाही हे पाहून मावस भाऊ दिलीप खूपच घाबरला. त्याने आरडाओरड केली. यामुळे परिसरातील जवळचे नागरिक धावून आले, शोधाशोध करू लागले. वरती त्याला आणले, त्याचा मृत्यू झाला होता. सर्वप्रथम घटनेची खबर पिंपळनेर पोलिसात देण्यात आली. घटनास्थळी पोलिसांनी येऊन प्रत्यक्ष चौकशी करून तेथून त्यांना तातडीने पिंपळनेर येथील सुहरी हॉस्पिटल येथे आणले. तेथील डॉक्टर जितेश चौरे यांनी तपासले असता तो मृत झाल्याचे सांगितल्याने त्याला तेथून शासकीय रुग्णालयात पाठवून तेथे सायंकाळपर्यंत PM करून त्याची डेड बॉडी नातेवाईकांकडे सुपूर्द करण्यात आली. त्याचा अंत्यविधी करण्यासाठी त्याचे मूळ गाव अमरावती येथे पाठवण्यात आले. यावेळी गावातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. तरुण मुलगा काकांकडे सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आला व त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्व परिसरात शोकाकुल वातावरण निर्माण झाले होते. अशा शोकाकुल वातावरणात त्याच्या मूळ गावी पाठवण्यात आले.
किरण भागवत हा 19 वर्षाचा असून त्याने इयत्ता 12वीची परीक्षा दिली होती. तो शाळेत एक चांगल्या प्रकारचा डान्सर व हुशार विद्यार्थी म्हणून परिचित होता. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा.